आयला बायको घरात नसल्यावर कटाळ येतो यार खरंच. आयला 100 वर्ष आयुष्य पहिली लगेच फोन आला. हॅलो.
हा हॅलो, अहो काय करताय? सकाळपासून का खाल्लं की नाही?
नाही काय खाल्लं तेव्हा बसलोय असाच ग.
बरं बरं, हो मी माहेरला जायच्या अगोदर ना लाडू बनवून ठेवलं होतं. तो मोठा डबा आहे ना, त्या मोठ्या डब्यात ते घ्या आणि खावा बरं, उपाशी राहू नका.
हा हा, लाडू ठेवलं तुम्ही? बरं बरं चालतंय, ठीक आहे. हो हो चालतंय. हा हा, हो हो घेतलं लाडू आता. हा हा, बरं ठेवू का फोन? लाडू खाऊन घेतो तेवढं जरा.
अहो नको नको, फोन कट करू नका, फोन चालूच राहू द्या. आणि लाडू कसं झालं ना ते मला तेवढं सांगा.
आयला हे तर डोक्याला तापच आहे. बरं असू दे, थांब. आता हातोडी कुठं गावायची यार?
काय हो, काय झालं? अहो हाताला कशाला पाहिजे?
अगं खिळा ठोकायचा आहे मला बाजूला, ठेव तू फोन.
अहो नाही नाही, फोन ठेवू नका. अहो मला व्हिडिओ कॉल करा, व्हिडिओ कॉल मला बघायचं तुम्ही कसं लाडू खाताय ते. व्हिडिओ कॉल करा.
हे हे प्रभु, हे प्रभु.
अगं काय तुला बघायचं आहे व्हिडिओ कॉल मध्ये, काय नको ते उगाच उचापत्या. डोक्याला ताप झाला इथं. इथं खिळा ठोकायचा, हातोडी पण भेटणं झाल्या.
हॅलो.
अगं ठेव म्हणतोय तर.
अहो नाही नाही, ठेवू नका. अहो तुम्ही लाडू कसं झालं ते सांगा. तुम्ही बोललाच नाहीत लाडू कसं झालं ते, गोड झालं तर का सांगा की जरा.
अगं चांगलं झालं तर आता काय वाईट थोडी म्हणणार आहे तेव्हा. घरात असली तरी डोक्याला ताप आणि नसली तरी डोक्याला ताप आहे यार माझ्या.
अहो असं काय म्हणताय हो, तुमच्या पायात मी माहेरला जायचं म्हणून चांगलं लाडू बनवून ठेवलं आणि तुम्ही जरा कौतिक करणा झाला या.
अगं आता म्हणतोय ना का चांगलं केलं तर म्हणून.
बरं व्हिडिओ कॉल करा की मला बघायचं आहे.
अगं आता ठेवू तू फोन, कशाला उगाच डोक्याला ताप यार माझ्या.
नाही नाही, अहो अहो तुम्ही खाताना तुम्हाला बघायचं आहे हो, लय भारी वाटेल मला, कारण मी माझ्या हाताने चांगलं लाडू बनवलं तर.
उगाच. अगं तू ठेवू फोन म्हणतोय तर तू नको उगाच डोक्याला ताप देऊ माझ्या, ठेव तू.
बरं मग मला घरला आल्यावर सांगा.
अरे ठेवू म्हणल्यावर जरा ऐकायचं जरा, डोक्याला ताप इथं.
अहो थांबा, कट केला. बहुतेक लाडू चांगले झाले असतील. बरं झालं ना माहेरला जायच्या अगोदर लाडू बनवून ठेवलं. लाडू चांगलं झालं तर म्हणून खायत बिझी असतं म्हणूनच माझा फोन कट केला असेल. मी बी उगाच त्यांना टेन्शन देते. असू दे, पुण्यांदा व्हिडिओ कॉल करते. पण आधी खाऊ दे, नंतर करते, जाऊ दे.